अनेक वेळा दादांबरोबर त्या ठिकाणी मिटिंगांच्या निमित्ताने, बैठकीच्या निमित्ताने त्या ठिकाणी बसण्याचा योग आला आणि सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना कसं मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांना कसं काम केलं पाहिजे आणि सर्व काम करीत असताना त्यांना युवक कार्यकर्त्यांना कशी ताकद दिली पाहिजे हे सर्व आम्ही दादांना त्या ठिकाणी जवळून पाहिलं. आंबेगाव तालुक्यातील अनेक युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी दादांबरोबर संपर्कात होते. वेळोवेळी त्या ठिकाणी दादा एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन सातत्याने करीत असताना प्रत्येक तालुक्यामधील तळागाळातील अनेक ज्या संस्था दादांनी उभ्या केल्या त्या संस्थांचेही दादा ज्या वेळेस जिल्ह्याच्या कार्यकारिणीमध्ये ज्या वेळेस मिटिंगा व्हायच्या त्यावेळेस दादा त्या सर्व संस्थांचा आढावा त्या युवक कार्यकारिणीतून किंवा त्या फादर बॉडीच्या कार्यकारिणीतून दादा त्या ठिकाणी घ्यायचे. ह्या पक्षाची धुरा सांभाळत असताना आणि राज्याच्या पटलावरती काम करीत असताना एक स्पष्ट नेता किंवा त्या नेत्याची निर्णय क्षमता कशी असावी हे अजितदादाकडून पाहिल्याच्या नंतर आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कळतं. महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावरती काम करीत असताना आपल्या सर्व शेतकरी समाजासाठी असो किंवा व्यावसायिक लोकांसाठी असो किंवा समाजातील अनेक घटकांसाठी एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेण्याची क्षमता फक्त आपल्या अजितदादांमध्ये होती. राष्ट्रवादी पक्षांमध्ये कार्यकर्त्यांना किती ताकद दिली पाहिजे त्याचप्रमाणे ताकद देत असताना तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला वरती घेऊन त्यांना एक चांगल्या प्रकारचा नेता बनवण्यामध्ये आणि एक चांगल्या प्रकारचा कॅबिनेट मंत्री पदापर्यंत नेण्याचं काम अजितदादांनी त्या ठिकाणी केलं.